आज शिरपूर फर्स्टच्या वतीने आषाढी एकादशी निमित्त शिरपूर तालुक्यातील निमझरी येथे विठुरायाच्या चरणी साकडं घालण्यात आलेलं आहे की ही जी शिरपूर सोनगीर अनधिकृत टोल वसुली गेल्या 12 वर्षापासून चालू आहे. गेल्या 12 वर्षापासून शिरपूर तालुक्याच्या जनतेला या टोल वसुलीमुळे आर्थिक संकटाच्या बळी पडावा लागत आहे. गेल्या 12 वर्षापासून शिरपूर सोनगीर टोल हा या शिरपूरकर जनतेचा आर्थिक छळ करत आहे. यासाठी आम्ही प्रशासनाकडे गेलो, शासनाकडे गेलो, निवेदनं केले, आंदोलन केले, पण जनतेला जाणीवपूर्वक दुर्लक्ष करण्यात येत आहे. यासाठी ज्या परमेश्वराने या उभ्या जगाला निर्मित केलं, ज्या मनुष्याला निर्मित केलं, ज्या मनुष्याने ही पद्धत निर्मित केली, ज्यामुळे आज ही अनधिकृत टोल वसुलीमुळे सामान्य जनतेला त्रास होत आहे, या विरोधात आज शिरपूर फर्स्टच्या वतीने पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करण्यात आलेली आहे की पांडुरंगा, आम्हाला शक्ती दे आणि लवकरात लवकर या टोल पासून मुक्ती दे. आणि आम्हाला माहिती आहे, या पांडुरंगाच्या, या माय माऊलीच्या दारी येणारा कुठलाच माणूस खाली हात जात नाही. आम्हाला माहिती आहे की आम्ही घेऊन आलेलं निवेदन, आम्ही घातलेलं साकडं याची नक्कीच दखल घेईल आणि परमेश्वर लवकरात लवकर या शिरपूर तालुक्याच्या जनतेला या अनधिकृत टोल वसुलीपासून, या जुलमी प्रशासनापासून मुक्त करेल.